नाही महाराज, संवादा झाली, कोणाच्या जाऊ नये कोणाच्या जाऊ नये तेच सांगताय. जावं ते सांगा ना. ज्यांच्या माग जायचंय तो मार्ग कोणाचा? वेदानुगामी सच्छील हा धर्मात्मा पुण्यवान श्रुती स्मृती अर्थ रूपस्य तेषां पार्श्वं गच्छयो. जे वेदाच्या माग गेले त्यांच्या माग जा, जे धर्माच्या माग गेले त्यांच्या माग जा, जे पुण्याईच्या माग गेले त्यांच्या माग जा, जे शिलाच्या माग गेले सच्छील ज्यांनी जोपासलं त्यांच्या माग जा. नवे नवे श्रुती स्मृतीचे अर्थ ज्यांच्याकडे पाहून प्रत्यक्ष हाच वेद आहे असं तुम्हाला वाटतं, तयाचे आचरावी पाऊले पाहुनी सात्विकी श्रद्धा चाली तो तेच फळ ठेविले ऐसे लाभे. असं या जगात कोण आहे?
मार्ग दाऊनी गेले आधी, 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 मार्ग दाऊनी दयानिधी सुतते, दयानिधी सुतते, येण्याची पंते चालो जाता, येण्याची पंते चालो जाता. दयानिधी
मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते. त्या संतांनी जो मार्ग दाखवला तोच आमच्याकरता महत्वाचा आहे. तो एक मार्ग सोजवळ आहे, तो भक्तीचा आहे, तो ज्ञानाचा आहे, तो विवेकाचा आहे, तो वैराग्याचा आहे. आणि कुठं जावं? इथं मार्ग दाखवणारे नाही, वाट लावणारे आले. मार्ग नाही दाखवत माणसं, आपलं वाटोळ कसं होईल याचा प्रयत्न सगळेजण करायला लागले. काय करावं? वाट दाखवणार कोण आहे संतांशिवाय? ज्या संतांनी जी सुरळीत वाट दाखवली तीच वाट बोलायची, तीच वाट महत्वाची. मी अनेकदा आमच्या दत्तूजी महाराजांचा दृष्टांत सांगितला, पण आपल्याला सगळ्यांना तो आज इथे पुन्हा उपयोगाचा आहे. ज्या वेळेला दत्तोजी महाराज, मी 100 त्यांच्या मुखातून दृष्टांत ऐकला, ते ज्ञानोबारायांच्या 2 ओव्या आणि तुकोबारायांची 3 प्रमाण देऊन दृष्टांत द्यायचे. संतांनी काय दिलं जगाला? अहो संतांनी दिलं, संतांनी जी वाट दाखवली त्या वाटेने व्यवहार बसला नाही लोकांचा, तर परमार्थ कसा बसेल ते सांगायचे. ते म्हटले एक राजा, त्याचे काही शिपाई त्याचा प्रधान शिकारीला गेले आणि शिकारीला गेल्यावर सूर्य अस्ताला जायला लागला, रात्र व्हायला लागली. ते म्हटले बाबा रे, सूर्य अस्ताला जातोय, शिकार तर काही भेटत नाही, या दिशेला शोधा, या दिशेला शोधा, कोणी पुढे शोधा, तिन्ही दिशेला तिघं गेले. पण घडलं असं, तिघांची चुकामुक झाली. राजा कुठं, प्रधान कुठं, शिपाई कुठं. ते म्हटले आता उशीर झाला, पटकन गावाकडे गेलं पाहिजे, शहराकडे गेलं पाहिजे, नाही तर जंगलात रात्र काढावी लागेल. तिघही वेगळ्या वेगळ्या वाटेनं निघाले. त्यातले 4 शिपाई रस्त्याला लागले पुढे, त्यांना रस्ता कळत नव्हता. एक दोन्ही डोळ्याचा आंधळा माणूस तिथे बसलेला आणि या शिपायांनी त्या आंधळ्याशी बोलायला सुरुवात केली. तिघांच्या बोलण्यातला फरक बघा कसा. ते शिपाई म्हणतात, ए आंधळ्या, ए! ते आंधळ बाबा म्हटले, काय हो, आमचे काही माणसं चुकली, रस्ता सांगतो का, शहराकडे जायचंय आम्हाला. त्या आंधळे बाबा म्हटले, सरळ जा, एक पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडाखालून उजव्या हाताला वळा, तुम्ही शहराकडे जा. विनय त्यांना त्याची भाषा. 15 मिनिटांना प्रधान आला. तो म्हटला, आंधळे बाबा शहराकडे जायचंय, रस्ता सांगता येईल का? सरळ जा, पिंपळाचं झाड आहे, उजव्या हाताला वळा, पिंपळाच्या झाडाखालून शहराकडे जा. अर्ध्या तासाने राजा आला. सुरदाजी बाबा, हे घ्या तुम्हाला 2 फळं आणली खायला. तुम्हाला जर काही त्रास नसेल बाबा तर माझी काही माणसं चुकली, तुम्हाला रस्ता सांगता येईल का हो? राजा पुढे जा, पिंपळाचं झाड आहे गळ्यात, त्या पिंपळाच्या झाडाखालून उजव्या हाताला वळ, तू शहराकडे जाशील. आताच तुझी माणसं गेली राजा पुढं, तुझे काही शिपाई होते पुढे गेले 4 जण. आता अर्धा तास अगोदर 15च मिनिट झाले तुझा प्रधान गेला आणि आता तू आला.
तो म्हणे दोन्ही डोळ्याचा आंधळा. पुढे शिपाई गेले, मध्ये प्रधान गेला ना, आता राजाला सांगतो. याला कसं माहिती पुढचे शिपाई मधला प्रधान आताचा राजा. राज्य चालवणारा माणूस चोखंदळ लागतो. ज्याला बुद्धी आहे त्यालाच राज्य सांभाळता येत. कोणाला राज्य कसं सांभाळता? मतदारसंघ सांभाळायला, जिल्हा परिषद गट सांभाळायला, पंचायत समिती सांभाळायला, स्थानिक स्वराज्य संस्थेचं एक महत्वाचं माध्यम ग्रामपंचायत सांभाळायला अधिकारी माणसं लागेल ना. काही बाबा त्याला कळालं पाहिजे. काही काही कसल्याला होकार. साहेब आमच्या भागात जरा पाण्याची व्यवस्था नाही हो, जरा पाण्याची व्यवस्था करा ना, एखादी विहीर वगैरे काही. विहीर मी नदी आणतो तुमच्या भागात. काय उद्धार होईल समाजाचा. जाऊ द्या. अशी बरीच माणसं साहेब, आम्ही दररोज फिरतो, पाहतो, वाईट वाटतं. नुसते आश्वासन आहे काही भागात, पूर्तता कशाची नाही. फक्त बोलून जायचं, आपण मोकळं व्हायचं. हाताला काय लागलं? सोन्याची टोपी मकरंद अनासपुरीची. कठीण झालंय सगळं. चला, पण क्वचित काही माणसं असतात की जे विनयानं बोलतात. तुमच्यासारखा प्रत्येक जण जर मांडी घालून या 288 आमदारातला प्रत्येक जण कीर्तनाला बसला, मला नाही वाटत साहेब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला रडावं लागेल. रडावंच लागणार नाही. ज्याला ज्ञानोबा तुकोबाराय विषय असताय ना, तो समाजाचं वाटोळ झालेलं बघूच शकत नाही. पाणी नाही हो काही भागात, राज्यात पाणी नाही यंदा. तुम्ही जरा शेतकरी म्हणून फिरा, प्यायच्या पाण्याची पंचायत आहे महाराज. श्रावणात टँकर चालू होते. सांगा काय करता? 5-5 6-6 पोते सोयाबीन घरात आहे, 2 पोरी लग्नाचे आहे. मजेत चाललंय सगळं. पहिली एकच उपमुख्यमंत्री होता, आता 2 झाले. घ्या बा आता काय, आम्ही तुम्हाला सांगू शकतो साहेब, हे कोणाला सांगणार? पण परिस्थिती अशी झाली की आमच्यासारख्या माणसाचं प्रत्येकाच्या मनात चाललंय काय चाललंय काय कळत नाही. शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होऊन दुसरे विषय पोटतिडकीनं काही आमदारांनी विधानसभेत प्रश्न मांडले, विधान परिषदेत मांडले, दोन्ही सभागृहात मुद्दे घातले. साहेब मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, 7,000 रुपये क्विंटल कापसाला भाव कोणी व्यापारी लवकर द्यायला तयार होत नाही आणि 7,000 रुपये कापसाचा भाव परवडत नाही. काय हरकत आहे शेतकऱ्यांकडे थोडंसं आपण लक्ष दिलं तर आशीर्वाद देईल समाज. पण काही आमदारांचं मतदारसंघ आपल्या राज्यातल्या तुमच्यासारखं धाडस नाहीये कोचे साहेब की इतक्या समाजाला फेस करतील, इतक्या समाजापुढे 2 तास मांड्या घालून बसतील. तुमचं काम बोलताय, तुम्ही प्रत्येक गावात सभागृह दिला, लोकांच्या भावना ऐकून घेतल्या, कामं केली लोकांची. कामं करणाऱ्या माणसाचं नाणं खणखणीत वाजतं, खन त्याचा रुपया छन्न वाजतो असा.
ज्यांनी कामं केली नाही ना त्यांना पुढे येऊ द्या. लोक म्हणतील तू फक्त त्या दिवसाची वाट पाहतो आम्ही. राजपद हे व्यवस्था आहे आपल्या धर्म परंपरेत केलेली, ती समाज व्यवस्थेची एक महत्वाचा कणा आहे, तो समाजाच्या गरजा भागवणार आहे. राज्य सांभाळणार म्हणून चोखंदळ लागतो. तो चोखंदळ राजा तो म्हणे, बाबा तुम्हाला कसं कळलं माझे पुढचे शिपाई मधला प्रधान, तुम्ही बोर नाही ना झाले पण अजून?
नाही, चालून द्या.
10:30ला थांबूया एक 5-10 मिनिट.
नाही नाही.
नाही नाही नाही, शांती रखो, सोना मिलेगा.